छत्रपती संभाजीनगर शहरातील झाल्टा फाटा आणि सिडको N7 मधील आंबेडकर नगरमधून राज्य उत्पादन शुल्क विभागानं जवळपास 2 दिवसात 7 लाखांचं मद्य जप्त केलंय. राज्य उत्पादन शुल्क विभागाला आंबेडकर नगरमध्ये अवैध पद्धतीनं मद्य विक्री सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्यावरून त्या ठिकाणी विभागानं कारवाई करून जवळपास 2 दिवसांमध्ये 7 लाखांचं मद्य जप्त केलंय. झाल्टा फाटा परिसरातील हॉटेल कार्तिकी ढाबा या ठिकाणी काही मद्यपी अवैधरित्या मद्यपान करत असणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. मात्र मद्य विकणाऱ्या आरोपीनं पळ काढलाय. तसेच सिडको N7 Ambedkar नगरमध्ये अवैधरित्या दारूचा साठा विक्रीसाठी ठेवण्यात आला असून राज्य उत्पादन शुल्क विभागानं त्या ठिकाणी छापा मारत एकूण 1 लाख रुपये किमतीचा मद्यसाठा जप्त केला. यामधील संशयित आरोपींचा शोध सध्या सुरू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून ही कारवाई महत्त्वाची मानली जाते.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने आता शेवटचा कालावधी आहे. तर या शेवटच्या कालावधीमध्ये अवैधरित्या मद्याचा वापर होऊ नये किंवा निवडणुकीवरती मद्याचा प्रभाव पाडू नये या दृष्टीने गेल्या 2 दिवसामध्ये आम्ही जवळजवळ 7,51,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला असून एकूण 15 गुन्ह्यांची नोंद केलेली आहे. सदर मुद्देमाल हा महत्त्वाच्या 2 कारवायामध्ये आंबेडकर नगरमध्ये आणि हर्सुल किशोर रोडवरती मारुती नगर इथं हा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये बिअरच्या बॉक्स अंदाजे 17 बॉक्स होते. इंडियन मेड फॉरेन लिकरचे त्यामध्ये 4 होते. कंट्री लिकरचे जवळजवळ 17 बॉक्स, कंट्री लिकरचे 21 बॉक्स आणि फॉरेन लिकरचे 9 बॉक्स. एकंदरीत हा माल 7,51,000 रुपयाचा आहे.